नगर जिल्ह्यात रस्त्याने जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील दागिने ओरबडून नेणाऱ्या तीन सराईत गुन्हेगारांना पकडण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. या गुन्हेगारांकडून चार चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघड झाले असून त्यांच्याकडून एक्क्याऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. सीताराम उर्फ शीतल उर्फ गणेश भानुदास कुऱ्हाडे वय पस्तीस, राहुल अनिल कुऱ्हाडे वय एकोणीस आणि सचिन मधुकर कुऱ्हाडे वय बत्तीस, सर्व राहणार चितळी स्टेशन तालुका राहता अशा गुन्हेगारांची नावे असून त्यांच्यावर नगर, नाशिक आणि पुणे जिल्ह्यात अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. नगर जिल्ह्यात झालेल्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिले. त्यानुसार त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव तसेच अंमलदार दत्तात्रय हिंगडे, रवींद्र कर्डिले, मनोहर गोसावी, संदीप पवार, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, भीमराज खरसे, फुरकान शेख, अमृत आढाव आणि मेघराज कोल्हे यांचे पथक नेमून तपास सुरू केला. या पथकाने सदर कारवाई केली. या तिघांकडून चार गुन्हे उघड झाले.
लोणी पोलीस स्टेशनला मागच्या महिन्यामध्ये एक अ, महिलेच्या गळ्यातील अ, सोन्याची चेन हिसकून अ, दोन आरोपी हे पळून गेले होते. त्याप्रमाणे लोणी पोलीस स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि स्टाफ याच्या तपासकामी नेमण्यात आलेलं होतं. स्टाफने तांत्रिक विश्लेषण, सी सी टी व्ही footage तसेच आरोपींची माहिती गोळा केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार सीताराम कुऱ्हाडे आणि राहुल कुऱ्हाडे, राहणार चितळी स्टेशन, तालुका राहता, यांनी गुन्हा केल्याची माहिती होती. त्याप्रमाणे स्टाफने जाऊन त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तसेच त्यांचे साथीदार सचिन कुऱ्हाडे यालाही ताब्यात घेतलेलं आहे. या तिघ आरोपितांनी अ, एकूण अ, अशा प्रकारचे चार गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे आणि लोणी पोलीस स्टेशनचे दोन, शिर्डी अ, पोलीस स्टेशनचा एक आणि राहता पोलीस स्टेशनचा एक असे एकूण चार चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपितांकडून साधारण एक्क्याऐंशी ग्रॅम अ, सोन्याची रिकव्हरी करण्यात आलेली आहे.
साठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.